वंचित बहुजन आघाडीचे नेते सुरेश फड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गंगाखेड येथे उपजिल्हा रुग्णालय फळ वाटप व पालम येथे वंचित बहुजन आघाडीचे मंगेश धनसडे यांच्या वतीने सुरेश फड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त फळ वाटपाचा कार्यक्रम उपजिल्हा रुग्णालय येथे करण्यात आला व ताडकळस येथे कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या वतीने सुरेश फड यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला व पूर्णा येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सुरेश साहेबांचे स्वागत व वाढदिवस साजरा करण्यात आला. परभणी जिल्ह्याचे निरीक्षक गोविंद दळवी यांच्या वतीने सुरेश फड साहेब यांचा सत्कार करून त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे परभणी जिल्ह्याचे निरीक्षक तथा महाराष्ट्र उपाध्यक्ष गोविंद दळवी, परभणीचे माननीय जिल्हा महासचिव मनोहर वावळे, माननीय तालुका अध्यक्ष gangakhed दिगंबर घोबाळे, पालम युवा तालुका अध्यक्ष मंगेश धनसडे, ताडकळस सर्कल अध्यक्ष बंडू गाडे, युवा तालुका अध्यक्ष फिरोज पठाण, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र मगरे, सामाजिक कार्यकर्ते सचिन मगरे, सामाजिक कार्यकर्ते प्रसाद हनवते व सर्व समाजातील कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.